Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
मी पूजा सचिन खलसे. 6 वर्ष झालं चालता येत नाहीये. कमरेपासून खाली पूर्ण बॅलन्स नाहीये. मी काठीवर वॉकर चालत होते इतके वर्ष. खूप दवाखाने केले, काहीच फरक नाही. तर संजय थोरात यांच्या इकडे आले मी. निसर्गोपचार पद्धतीने माझं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेलं आहे. खूप खूप चांगलं चालणारच आहे, गॅरंटी आहे सरांची.
कोळसेवाडी पोलिसांनी 8 गुन्ह्यांमध्ये सहभाग असलेल्या आरोपीला सापळा रचून ठोकल्या बेड्या. मग आरोपीला अद्दल घडवण्यासाठी, दहशत संपवण्यासाठी त्याच्याच परिसरात काढली त्याची धिंड. कल्याण कोळसेवाडी परिसरात पोलिसांनी एका गुंडाची तो गुन्हेगारी करत असलेल्या परिसरात धिंड काढल्याचं समोर आलंय. रुपेश ललन कनोजिया, विठ्ठलवाडी पूर्व असं आरोपीचं नाव असून सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास देणे, भर रस्त्यात तरुणांना मारहाण करणे, शस्त्राने गंभीर दुखापत करणे, रात्रीच्या सुमारास रहिवासी परिसरात दहशत पसरवून लूट करणे अशा प्रकारचे 8 गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल असून कनोजिया याची दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्याच्याच परिसरातून त्याची वरात काढली असल्याचं बोललं जात आहे. रुपेश ललन कनोजिया हा गेली अनेक वर्षे गुन्हेगारी क्षेत्रात असून तो एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा मुलगा आहे. अनेकदा त्याने गंभीर गुन्हे केल्याचा प्रकार उघड झालाय. या गुन्ह्यामागे कोणाचा वरदहस्त होता आणि त्याला तात्काळ जामीन कोण मिळवून देत होते, गुन्हेगारीला प्रोत्साहन कोण देत होतं याची उत्तरे काही काळातच समोर येतील. मात्र सध्या कनोजिया पोलिसांच्या ताब्यात असून पोलिसांनी त्याला कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. रुपेशच्या विरोधात तडीपारीची आणि MPDA कारवाई प्रस्तावित केली जाणार असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वरदहस्ताने सुरू असलेल्या कल्याण पूर्व येथील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी पोलिसांनी पुढील ठोस पावलं उचलावी अशी नागरिकांची मागणी देखील समोर येते.
रुपेश लल्लन कनोजिया, वय 21, राहणार साई श्रद्धा सुमनचाळ, कोळसेवाडी. हा आरोपी सुमारे 4-5 वर्षापासूनच गुन्हे करतोय. त्याला गांजा प्यायची सवय आहे. घरी आईवडिलांना जुमानत नाही आणि काही मित्रांच्या सोबत राहून तो अशा प्रकारचे गुन्हे करत असतो. कोळसेवाडी पोलीस स्टेशनला 21पासून तर 23पर्यंत या 3 वर्षात त्याने जवळजवळ 8 गुन्हे केलेले आहेत, बॉडी ऑफेन्सेस.
चाकूचा धाक दाखवणे, 392 पण दाखल केला आम्ही त्याच्याकडे. तो हा आरोपी बऱ्याच दिवसापासून आम्ही याच्या शोधार्थ होतो आणि काल आमच्या टीमने मोठ्या शिताफीने त्याला गुन्हा करतानाच पकडलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याला आता कोर्टात नेत आहोत आम्ही. त्याच्यावर तडीपारी किंवा MPDA करता येईल काय, मी ते अभ्यास करतो, त्याप्रमाणे गुन्हे काढतो आहे आणि तसं जर त्याच्यात बसला तर तडीपार तर करणारच आहोत की मला वाटतं केलेलं आहे तडीपारचं प्रपोजल. आता MPDAचं प्रपोजल प्रस्तावित आहे आणि एकूण 8 गुन्ह्यांमध्ये आम्ही त्याला आता ट्रान्सफर करीत आहोत. आज एका गुन्ह्यामध्ये हजर करू, त्याचा पोलीस कस्टडी घेऊ, पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करण्याचं पत्र देखील आम्ही मेहरबान कोर्टाला दिलेलं आहे.
क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.